विषारी इंजेक्शन देऊन पतीने केली पत्नीची हत्या. सुरक्षा दलातील जवान व त्याची प्रेयसीसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. धुळे शहरात समाजमन सुन्न करणारी धक्कादायक घटना घडली आहे. ने चक्क पत्नीला विषारी औषधाचे इंजेक्शन देऊन तिची निर्घृण हत्या केली आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. शवविच्छेदन अहवालात विष प्रयोग आणि डोक्याला दुखापत झाल्याने तिचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी तिच्या सैन्य दलातील जवान पतीची प्रेयसीसह 5 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. शारदा उर्फ पूजा कपिल बागुल, वय 38, राहणार साई शिल्प, वक्रतुंड विहार, वलवळी, देवपूर, धुळे असे मयत महिलेचे नाव आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार तिचे पती कपिल बाळू बागुल याने व इतर चौघांनी पकडून तिच्या हातावर पाय ठेवून जबरदस्तीने कीटकनाशकाचे इंजेक्शन दिले आणि ती मरेपर्यंत पती कपिल हा तिच्याकडे पाहत बसला होता. मृत्यू झाल्यानंतर तिला रुग्णालयात नेण्यात आले व त्यानंतर कपिल याने इतर चौघांच्या मदतीने तिच्या अंत्यविधीची तयारी देखील केली. मात्र तिच्या कुटुंबियांनी तात्काळ धाव घेत तिच्या अंत्यविधी होण्यापूर्वीच धुळे गाठले व त्यानंतर सर्व प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत पूजाचा भाऊ भूषण शिवाजी महाजन, वय 35, राहणार भोसले पार्क, कोठडी रोड, भडगाव, जिल्हा जळगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात पती कपिल बाळू बागुल, सासरे बाळू बुधा बागुल, सासू नंदन व कपिलची प्रेयसी यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास PSI Sainath Talekar हे करीत आहे.
माझ्या मोठ्या भावाची मुलगी सौ शारदा कपिल बागुल हिला अकस्मात मृत्यू दाखवण्यात येतो आहे. तिला मारहाण झाली आहे आणि तिला अगोदरपासूनच छळ करण्यात येत होता. त्याच्यामुळे त्यांनी पैशांची वेळोवेळी मागणी आणि तिला शारीरिक छळ करून मारण्यात आलं आणि मारून त्यांनी 5 वाजता फोन केला की सिरियस आहे बुवा आणि 5:30ला फोन करतात की डायरेक्ट एक्सपायर झालेली आहे. मग अर्ध्या तासातच असा कुठला आजार होता की तिचा मृत्यू झाला आणि पण फोन करून सांगतो त्याच्या शालकाला की तू एकटा ये, कोणाला सांगू नको बुवा, तू एकटा येऊन इथं भेट, तुझी बहीण वारली, तू छातीवर दगड ठेवून मोठ्या हिमतीने इथं धुळ्याला ये, असं त्यांनी सांगितलं. आता झालेल्या घटनेचं त्यांनी केलेल्या वाईट कृत्यामुळे त्यांना जास्तीत जास्त कडक सजा कशी करता येईल याचा शासनामार्फत प्रयत्न व्हावा अशी मी आपल्या वतीने सर्वांना विनंती करतो.